मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. सकाळचे अकरा वाजल्यात आणि गुरं धुवायला टाईम झाल्यामुळं मला काय व्हिडिओ काढणं झालं नाही. गुरं फिरं टाकाटाकमध्ये धुल्यात. हो काही सकाळ सकाळ असं घरचं कामकाज होतं. हो काही धुल्यात सगळे, ह्यांना औषध फ्युषध लावले. म्हणलं आपला व्हिडिओ राहिलाय, आपला व्हिडिओ काढाव, मग काय असेल ते करावं बाकीचं काम. आबा मला म्हणतात हे कर ते कर, म्हणलं माझं मला बघून द्या बरं. आता गुरं सोडायच्या तर लय उशीर झाला. पाणी पाणी झाले बा गुरांखाली. गुरं बाहेर मानले, आत गाया होते तीन, त्यांना बाहेर घेतलं. म्हणलं इथलं वाळण तवा शेडमधलं काय वाळत नाही. शेडमध्ये शेड पत्र्यामुळं सावली राहते, त्यामुळं काय वाळत नाही ती. कोणाच तरी गाडी आली इकडं. आमचा छगबा आलाय वाटतं. हो, मस्तपैकी आजची आमचा छगभाव ना आबाला उशीर, आबा तरी गुरुद्वाच्यात म्हणून लवकर आल्या. तर मित्रांनो, आबाने आमच्या गा- गायांच्या शेपटाचं गोंडण हिनगस काय केल्यात बघायचं मला. म्हणून मला लावतो बरं. गोचडं बिलय झाल्यात गुरांना. हो का, अशा प्रकारचं केलंय तेव्हा कसल्या कटलाईन मारल्या तो हिला दिसल्या सगळ्यांना केलंय तसं. एकाला कालवणीला केलंय तो का दिसलं, तसलं टप्प टप्प केल्या. तर लय तोंडा शिपट मारते मित्रांनो. कालवडींचं नाही पण गाया धार काढाय बसलं का नाही शिपट हाणते तोंडाव. आणि आमचा आपा शेट्टांची एंट्री झाली हो आताशी. मला वाटतं अनभावच्या केटल्या आणल्यात वाटतं आज आपण. अनभावन दूध दिलं तर वाटतं आपापाशी. हाय मित्रांनो, असंच सकाळचा विषय काय नाही, टॉपचा विषय चाललाय. आणि डॉगीश आला इकडं. मला डॉगीश बघायचा का? त्याला इंजेक्शन केलं दोन रगीलमध्ये. बरं त्याला नाही त्याला राडा करेल कुत्र्या, राडा करतात कुत्री लय. हो, रगीलमध्ये माझ्याकडे बघतोय. त्याला वाटलं असं हे कुठनं आलं हे चित्र. हो, खरं आहे का नाही मित्रांनो? आणि अनभाच्या गाय आता सोडते ना वाटतंय बहुतेक, कारण की अनभाव गेलाय गावाला, त्यामुळं अनभावच्या गाया छगभाव जाईन सोडून बहुतेक. आणि आमच्या गाया आबा जाते सोडून. आता सगळे आपापल्या कामात रगीलमध्ये जाण्या आता काही विषय नाही.
हो का, कसं आहे हाय असा विषय मित्रांनो. आपल्याला मित्रांनो हिरान उद्या का करायचं होतं, पण आम्हाला म्हणलं राहून दे, निपळायचं राहणार नाही कशाला लगेच लगेच. ते गावात गोल मारल्या म्हणलं अजून गोल मारल्या गावात येईन. मग मी हाय असंच राहून दिलं, म्हणलं राहून द्या, काय अडचण नाही, राहिलं तरी हाय असं. अनुभवाने तर आमच्या हो का शेणाची पाठी इथं भरून ठेवली, टाकली काय नाही हो का. गायन खाली स्वच्छता करून गेलं तसं हो का. कुलप फिल्प कटाकट टाकाटकमध्ये लावून. आणखी मामाच्या गावाला गेली, आणखी काही इथं नाही. आणखी आद्याला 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 शाळेत सोडलं वाटतं. आणखी बी तिकडून शाळेत आली का काय काय माहीत नाही. पण आद्या गेला शाळेत, शाळेचा गणवेश ते घालून. आणि एक जी आणि आहे ती आत बांधली अनुभवाची, तुम्हाला लावू का. असं झालंय बघा अकरा वाजता उन्हाचा हो का, कडक पहारा आहे हो का, आबाळ नाही काय नाही काय नाही. आणि ह्या वासराला काहीतरी लागलंय लागलंय वाटतं, आसाडी पडली वाटतं बहुतेक. तो का त्या पायाला आसाडी पडली, त्यात लावले वाटतं, चाटतंय वाटतं, ती काहीतरी स्प्रे मारलाय वाटतं, पण वासरू चाटतंय वाटतं बहुतेक. <clears throat> काहीतरी मला वाटतं लागलंय सगळं असं, त्याला ध्यान दिलं नाही, ती आसाडी पडती नाही ध्यान दिलं की मित्रांनो जनावरांना आसाडी पडाय काय लागते हो. कडक मस्त ऊन सुट पडलंय, काय विषय नाही मित्रांनो. असंच आहे, थांबलोय अनुभव शेडमध्ये. लय गाया भरल्या होत्या, माझा पारा कण्ण कण पडलाय. मला वाटते आठ नऊ दहा अकरा तीन तास गुरु धुत होतो. तीन तासात इतका कटाळा आला, कपडे बदलले, जुनीच कपडे कालचेच कपडे घालून धुली. मग म्हणलं कपडे खराब होत्या ना आजची, मग म्हणलं कपडे परत बदला येत्या, आधी आपण गोरं फिरं धुवून घेऊ जरा खटाखट टाकाटकमध्ये. आणि आमचा अशा प्रकारे आबा निघाल्यात. हो मस्त आहे मित्रांनो, असंच चला काय नाही चाललंय हाय असं. तुरे लागल्यात फुलं आता आणि सगळं चाललंय असं हळूहळू नियोजन. कांदा फवारायचं ते एक दोन दिवसात आता पण लागले ऊन पडायला चांगलं. बघू आज रात्री गरजत होतं थोडं थोडं, पण आज काय होतंय बघू. आज नाही आलं तर उद्या फिक्स फवारून टाकू, काय अडचण नाही. हो गायांना सुद्धा ऊन सहन व्हायना, गाय सावलीला हटली. उन्हाचा प्रकोप जास्त झाल्यामुळं राडा होतोय. आमचा आबा बांधतात लोणी आता बहुतेक, लोणी बांधताना निघत आहे. थोडी एक चपाती खाल्ली, काय भाकर बी खावा वाटत नाही, सर्दीमुळे त्याला चव लागा नाही. चपाती खाल्ली एक आणि म्हणलं चला आपलं करावं सुरू. सकाळ सकाळ काय असेल ते थोडंफार. हिला हिला भेटला होता, आलता वाटतं, ते जाते गरमायला सरावाला, ते आलता वाड्यात पण गेला लगेच घरी.
जशी त्याची कामं असतात मित्रांनो जलताला. हो, आमच्या अनुच्या भेंडीला भेंडी बी भेंडीला फुलं बी मस्त आले. तुम्हाला जाऊ का जाऊ का जवळ जाऊ. निवळ केसात लावायची फुलं आलेत भेंडीला. रोग नाही, काय नाही, काय नाही, मस्त पैकी आले ना. हो, कसं आहे, आहेत का नाही फुलं भेंडीला जबरदस्त. फिरतंय हान्नी उस पाहतंय, हे ओढून ठेवल्यात सगळं खटाखट केले मित्रांनो. हो, आणि आमच्या वहिनीची माळव्याची बाग आहे सगळी, सगळं माळव आहे ह्यात. मला वाटतं मिरच्या आहेत, वांगी, टमाटे आहेत, गोसावळा आहे. अं, गोसावळ्याचा येल नाही दिसत बरं का, कारले एक दिसतंय, घेवड्याचं एक येल दिसतोय. आणि पेरूचं झाड आहे तिकडे खाल्ल्याकडेला. परत ककड्याचं ककड्या होत्या काय नाही, पण ते ककड्या नाहीत राहिल्या आता, ककड्या संपलं त्याचं. ते ते सिजनेबलच असतं ना. परत येल पिवळा पडला, आता येल पिवळा पडला. मागल्या दहा बारा दहा बारा दिवसात होतं चांगलं त्याला फळ, पण आता काय फळ नाही काय नाही त्याला, आता संपला फळाचा विषय. हो हा, पातळ गुर हागायला लागल्यात, अनभाष तर लय पातळ हागल्यात, आमची बी हागायला लागल्यात. काय हिरवण पाणी न हिरवण पाणी न उन्हाचं लय पाणी पितं चित्रा बघ, त्यामुळं अवघड होतं विषय मित्रांनो. बाकीचं नाही काय. डॉग्या सावला आला हो का माझ्याकडे दिसला. अनभावचा राखणदार आहे ह्यो. राखणदार राखणदाराची गेम झाली असती, पण राखणदार वाचल्यात, कारण की अनुभव होता बाहेर, नाही तर ह्यांचा काय पलटच केला असता कुत्र्याने. लय चावली नाही नुसतं खरताटले झाले, त्यामुळं काय नाही एवढं. आव हाय मस्त असं मित्रांनो नियोजन. आणि कसं बघतोय बघा झमुरे. आमच्या आका अण्णा बी आता गु- मला वाटतं शिरड घेऊन जाते नी, शिरडत न्यायचा टाइम झालाय आणि छेवा गुरं सोडीन. असं आहे सगळंच हळूहळू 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 हळू सगळीच चालल्यात कामाला आपापल्या. टेम्परेचर हाय आता सध्या, काय सांगायचं, लय चपाकतंय वाईट छार. आता आली आमची टीम, टीम आलेली आहे. आणि गँगस्टार एक पुढं आलाय चा तो चेंगाळ्या आलाय बा, चेंगाळ्या.
वासरू सुटा नाही काय आम्हाला? आम्हाला काय वासरू सुटा नाही, सुटलंय आता. गेलं इमान. गया गया विमान गया. चला मित्रांनो, मी करतो अशा प्रकारे एडिटिंग आणि भेटतो सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.